सगळ्यांना नमस्कार. आज आपण तेव्हाच्या तेव्हाच एकदम हेल्दी आणि टेस्टी बंडोसाची रेसिपी बघणार आहोत. त्याचबरोबर या डोसाला परफेक्ट कॉम्बिनेशन म्हणून टोमॅटो चटणीची सुद्धा इथे मी रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण चटणी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी या पॅनमध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे. तेल हे गरम झाल्यावरती यामध्ये चटणीला जितका तिखट लागतो त्यानुसार यामध्ये हिरवी मिरची घालायचं आहे. 4 टमाटर कट करून घालायचं आहे. थोडंसं चिंच, 1 इंच आले, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा चम्मचपर्यंत जिरे घालायचं आहे. आणि हे सगळं घातल्यानंतर एकदा चमच्याने मिक्स करून देऊ. यानंतर गॅसचा फ्लेम हे पूर्णपणे कमी करायचा आहे आणि कमी गॅसवरती याला झाकण लावून अधूनमधून मिक्स करत टमाटर हे सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता टमाटर हे सॉफ्ट शिजले गेले आहे. एकदा चमच्याने मिक्स करून द्यायचा आहे आणि गॅसचा फ्लेम हे बंद करून देऊ आणि यानंतर हे मिश्रण पूर्णपणे थंड करण्यास ठेवून देऊ. हे मिश्रण पूर्णपणे थंड होईपर्यंत दुसरीकडे bundosa बनवण्यासाठी मिक्सरच्या जारमध्ये 1 कपपर्यंत रवा घ्यायचा आहे. आपण ज्या रव्यापासून उपमा तयार करतो तेच हे रवा आहे. रवा यामध्ये घातल्यानंतर मिक्सरमधून फाईन असं पावडर तयार करून काढून घ्यायचं आहे. रवा हे मिक्सरमधून फिरवून घेतल्यानंतर यामध्ये एक मोठा बटाटा उकडलेला यामध्ये घालायचा आहे. यामध्ये बटाट्याला मी उकडून घातली आहे. जर आपण कच्चा बटाटा यामध्ये घातलं तर ते स्मेल येणार, त्यामुळे मी इथे उकडून यामध्ये बटाटा घालत आहे. इथे 1 वाटी रव्यासाठी यामध्ये मी 1 वाटीपर्यंत पाणी घालत आहे. पूर्ण पाणी एकाच वेळी यामध्ये न घालता थोडं थोडं करत पाणी घालायचं आहे आणि मिक्सरमधून फाईन बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर पूर्ण 1 वाटी पाणी यामध्ये मी घातली आहे आणि यानंतर हे बॅटर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि चमचेने हे बॅटर एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त स्मूथ असं बॅटर इथे बनून तयार झालेलं आहे. यानंतर यामध्ये पाव वाटी बारीक चिरलेला कांदा, पाव वाटीपर्यंत गाजर, 3 ते 4 बारीक चिरलेली हिरवी मिरची, थोडंसं कोथिंबीर, 4 ते 5 कढीपत्त्याचे पाने आणि पाव चम्मचपर्यंत इथे खाण्याचा सोडा घालायचा आहे. जर तुम्हाला टमाटर आवडत असेल तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. आता हे मिश्रण सगळं एकसारखं असं मिक्स करून घेऊ. तर इथे bundosa बनवण्यासाठी मस्त असं बॅटर बनवून हे तयार झालेलं आहे. आता हे 5 मिनिटापर्यंत आपण ठेवून देणार आहोत. तोपर्यंत आपण चटणी तयार करून घेणार आहोत. तर इकडे मिश्रणसुद्धा पूर्णपणे हे थंड झालेलं आहे. पूर्णपणे थंड झाल्यावरती मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचं आहे.
आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि यानंतर आपण हे मिक्सरमधून काढून घेणार आहोत. यामध्ये पाणी घालण्याची गरज नाही. तर तुम्ही ते बघू शकता मस्त असं चटणी बनवून तयार झालेली आहे. एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत. या चटणीला तडका देण्याची सुद्धा गरज नाही, बिना तडकेची सुद्धा ही चटणी खूपच भारी लागते. हे चटणी डोसा आणि इडलीसोबत सुद्धा खूपच भारी लागते. तर इथे चटणी बनवून तयार झालेली आहे. आता आपण bundosa तयार करून घेऊ. bundosa हे मी तडका पॅनमध्ये बनवत आहे. त्यासाठी गॅसवरती तडका पॅन ठेवायचा आहे आणि गॅसचा फ्लेम हे पूर्णपणे कमी करायचा आहे आणि यानंतर यामध्ये 2 चमचपर्यंत तेल घालायचं आहे. इथे तेल हे छान गरम झाल्यावरच यामध्ये बॅटर घालायचं आहे. बॅटर हे 2 ते 3 चम्मचच यामध्ये घालायचं आहे. तडका पॅन हे पूर्ण भरतपर्यंत यामध्ये बॅटर घालू नये. यानंतर यावरती झाकण लावून 2 मिनिटांपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत. इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हे पूर्ण कमीच ठेवायचा आहे. 2 ते 2.5 मिनिटांनंतर यावरील झाकण काढून घ्यायचं आहे. आपण इथे बघू शकतो आजूबाजूने दिसत आहे की डोसाचा खालील भाग हे छान असं शिजला गेला आहे. आता चमचेने याला पलटून घेऊ. परत यावरती झाकण लावण्याची गरज नाही. खालील बाजू देखील छान असं शिजवून घेणार आहोत. 2.5 मिनिटांनंतर चमचेने बाहेर काढून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता बंडोसाला छान असं कलर आलेला आहे आणि दोन्ही बाजूने bundosa हे छान असं शिजला गेला आहे. तयार झालेला हे bundosa एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि सेम प्रोसेसमध्ये परत उरलेले सगळे डोसे आपल्याला याच पद्धतीने तयार करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला असा जाडसर bundosa आवडत नसेल तर या ठिकाणी तुम्ही डोसा तव्यावरती थोडंसं पातळ आणि उत्तप्पासारखा सुद्धा डोसा हे आपण तयार करून घेऊ शकतो. तर इथे आपले सगळे बंडोसे हे बनवून तयार झालेले आहेत. तर गरमागरम बंडोसे हे चटणीसोबत आपण सर्व करून घेऊ शकतो. जर कधी तुम्हाला सुद्धा नाश्त्यामध्ये काय बनवायचं हा प्रश्न पडला असेल तर तेव्हाच्या तेव्हा अशा पद्धतीने बंडोसे हे नक्की ट्राय करून बघा. जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.